कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
शक्तीपीठ महामार्गाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं विधान केलंय. काय म्हणाले देवेंद्र फडणवीस, पाहूयात.
गडचिरोलीमध्ये एका सभापतीची पोलीस खबऱ्या म्हणून हत्या करण्यात आलेली आहे.
एक माजी सभापती आहेत, त्यांची हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी जो काही कागद माओवाद्यांनी ठेवला आहे त्यात पोलिसांचा खबऱ्या असल्याबद्दल त्यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. या संदर्भात पोलीस काम करतायत. साधारणपणे हे कोणी केलं असेल याचा अंदाज त्यातनं येतो आहे आणि निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई ही केली जाईल.
धन्यवाद.
आज गडचिरोलीमध्ये एक प्रकारे माओवादी निराश झालेले आहेत, कारण सातत्याने माओवादी सरेंडर करतायत, जे सरेंडर करत नाहीत ते न्यूट्रलाइज होत आहेत.
व्यासपीठाजवळ एक छोटा मुलगा आलेला आहे, त्याची आई त्याला सोबत असेल तर सुरक्षित आहे. छोटा 3-4 वर्षाचा मुलगा आहे, निळ्या शर्ट घातलेला आहे अंगावरती. आपल्याला व्यासपीठाजवळ कार्यक्रम
एक प्रकारे शेवटच्या घटका हा माओवाद मोजतोय, त्या निराशेतनं, त्या फ्रस्ट्रेशनमधनं केलेली हत्या दिसते.
या ठिकाणी येऊन घेऊन जा. धन्यवाद. सर्व आमचे वैभव मंडपचे मालक अजय शिंगदारे जगताप साहेब,
पण ही हत्या करणाऱ्यांना महिन्याभरामध्ये या ठिकाणी जाब विचारायचा किंवा त्यांच्यावर कारवाई करायची अशा प्रकारे पोलिसांनी देखील निर्णय केलेला आहे.
या ठिकाणी आमच्या मानोबा पंथातील सर्व आचार्य मंडळी या ठिकाणी एका शब्दावर उपस्थित झालेली आहे.
ही कारवाई होईल.
रेल्वे बजेट जे म्हणजे रेल्वेसाठी जे बजेट दिलं आहे, महाराष्ट्रात अर्बन सेवेसाठी 2000 कोटी दिले, 2300 कोटी, आणि बुलेट ट्रेनसाठी मात्र 4500 कोटी दिले आहेत.
त्याबद्दल खरोखर सर्वांचं अगदी आयोजक मंडळीच्या वतीने सहर्ष स्वागत. यानंतर या ठिकाणी सर्व आचार्य मंडळींची भोजनाची व्यवस्था आपल्याला सर्व नियोजन समितीला अगदी काळजीपूर्वक लक्षपूर्वक पार पाडायची आहे.
दरवर्षी अर्बन सेवेकरता निधी महाराष्ट्राला मिळतो.
उपाध्य कुलाचार्य आचार्य प्रवर योगी बापूंचा या ठिकाणी आचार्य श्री बाबाजी स्वागत करत आहेत.
तो दरवर्षी मिळालेला हा निधी आहे. बुलेट ट्रेन करता फक्त कन्स्ट्रक्शनचा निधी मिळतो, त्यामुळे तो 4000 कोटी आहे.
एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी पार पाडला, त्याबद्दल ही सर्व आचार्य मंडळी या ठिकाणी योगी बापूंचा सत्कार करते आहे.
मला असं वाटतं की थोडं डोकं लावलं आणि समजून घेतलं तर या गोष्टी समजू शकतात, पण विरोधकांना त्या समजायच्या नाही.
असंच कार्य आपल्याकडून उत्तरोत्तर घडो ही देखील या ठिकाणी अगदी तुम्हाला आचार्य मंडळी प्रार्थना करत आहे.
आत्ता मी सगळ्या आमदारांची चर्चा केली. आमदारांनी स्पष्टपणे सांगितलं की विरोध बिलकुल नाही, काही मुठभर लोक विरोध करतायत, बाकीच्यांचा विरोध नाही.
दीप प्रज्वलन ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी केलेलं आहे ही समय त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या बापूंनी दान स्वरूपामध्ये दिलेली आहे.
सगळ्या आमदारांनी मिळून मला सांगितलेलं आहे.
सर्व आचार्य मंडळींनी एक मोबाईल या ठिकाणी सापडलेला आहे, कोणाचा असेल.
एवढंच नाही तर ते कृती समितीला घेऊन आमच्याकडे येणार आहेत. कृती समिती देखील सांगणार आहे की आम्हाला हा महामार्ग पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.